भोर तालुक्यातील बाजारवाडी गावात पोळ कुटुंबियांनी दहा वर्षांपासून सोबत असलेल्या आपल्या राधा नावाच्या गायीबद्दल अनोखी कृतज्ञता व्यक्त केली आहे. घरातील लहान थोरांची आवडती असणारी राधा हिचा गेल्या वर्षी मृत्यू झाला. घरातील एक सदस्य गेल्याच्या भावनेतून शेतकरी धनंजय रघुनाथ पोळ यांनी आणि कुटुंबियांनी तिचा प्रथम पुण्यस्मरण विधी थाटात केलाय. अनेक वर्षांपासून आपल्या सोबत असलेल्या गायीप्रती कृतज्ञता व्यक्त करत या शेतकऱ्यानं राधा गायीच्या मृत्यूनंतर माणसाप्रमाणे वर्षश्राद्ध विधी केला. गावकरी, नातेवाईकांच्या उपस्थितीत पोळ कुटुंबियांनी हा विधी पार पाडला. यावेळी अनेक गायींची विधिवत पूजा करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. तसेच खिलार जातीच्या गायी ज्यांच्याकडे आहेत अशा एकवीस शेतकऱ्यांना हरिपाठाची पुस्तकं भेट देत टॉवेल, टोपी, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या निमित्ताने महिला सबलीकरणाच्या पुरस्कर्त्या राष्ट्रीय कीर्तनकार नेहा भोसले साळेकर यांच्या कीर्तनाने संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणात तल्लीन झालं होतं. अखेर भजनाच्या कार्यक्रमाने हा सोहळा संपन्न झाला. राधागाईच्या वर्षश्राद्ध निमित्ताने संपूर्ण गावाला श्रीखंडपुरीचं गाव जेवण देखील देण्यात आलं. वर्षश्राद्धाच्या विधीसाठी सातारा, रायगड, पंचक्रोशीतील बहुसंख्य शेतकरी, नातेवाईक, मित्रपरिवार उपस्थित होते. पंचक्रोशीत शेतकरी धनंजय पोळ आणि त्यांच्या राधा गायीच्या प्रेमाचं कौतुक होतंय.